तर बघा, जिल्ह्यातील 94 शाळावर करणार कंत्राटी शिक्षकाची नियुक्ती. ही बातमी आहे नाशिक जिल्ह्याची. नाशिक जिल्ह्यात 1 ते 10 पटसंख्या असलेल्या शाळा 94 शाळांमध्ये पटसंख्या 10पेक्षा कमी असल्याचं समोर आलं आहे. सर्वाधिक 17 शाळा सुरगाणा तालुक्यात आहेत. 10 व 10पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमध्ये D.Ed., B.Ed. अर्हताधारक बेरोजगारांना कंत्राटी तत्वावर नियुक्ती देण्यात येणार आहे. शिक्षण विभागाच्या आदेशान्वये जिल्ह्यातील कमी पटसंख्या असणाऱ्या शाळेचा शोध घेण्यात आला आहे. शहरी व ग्रामीण भागात खाजगी शाळांमध्ये पाल्यांना पाठवण्याकडे पालकाचा कल वाढत आहे. इंटरनॅशनल स्कूलकडे ओढा अधिक आल्याने पाल्यांना इंग्रजी माध्यमातून शिक्षण दिलं पाहिजे अशा समजुतीने भरमसाठ शुल्क भरून आपल्या मुलांना खाजगी शाळेत पाठवत आहेत. परिणामी जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये पटसंख्या घटत आहे. प्राथमिक शिक्षण विभागाकडून पटसंख्या वाढवण्यासाठी अनेक उपाययोजना केल्या जात आहे. खाजगी इंग्रजी माध्यमात धर्तीवर मॉडेल स्कूलची निर्मिती केली जात आहे. मात्र अद्याप पुरेसं ठरत नसल्याचे चित्र आहे. त्यामुळे जिल्ह्यात 10पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांची संख्या 94वर पोहोचली आहे. आणि 94 पटसंख्या असलेल्या 94 शाळांमध्ये आता 1 ते 10पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेमध्ये आता 94 शाळावर कंत्राटी शिक्षकाची नियुक्ती होणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपण समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.